शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. सरकार देणार आता सर्व शेतकऱ्यांना मोफत लाईट बिल वीज आणि लाईट बिल रद्द होणार पूर्ण. नमस्कार मित्रांनो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची शेतकऱ्यांसाठी मोफत वीज देण्याची घोषणा केली असली तरी गेल्या काही वर्षांपासून केवळ 5 ते 10 टक्केच बिले जमा होत असल्याने बहुतांश कृषी पंपांना सध्या एकप्रकारे मोफत वीज पुरवठा होत आहे. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने केलेल्या या घोषणेचा मोठा राजकीय फायदा होईल, अशी आशा सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी केली आहे. मात्र राज्य सरकारकडून कृषी वीज बिलाची रक्कम मिळाल्याने महावितरणला अधिक अर्थ मिळणार आहे. राज्यात सध्या 46 लाखांहून अधिक कृषी पंप आहेत आणि सरकार 7.5 HP पर्यंतच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवणार आहे. अर्थसंकल्पात घोषणा करण्यात आली आहे की अजित पवार म्हणाले, हे फायदा 44,06,000 शेतकऱ्यांना होणार आहे. सध्या सुमारे 1.5 रुपये प्रति युनिट दराने कृषी ग्राहकांना बिले पाठवली जातात. वर्षाला सुमारे 6,000 कोटी रुपयांची बिले पाठवली जातात. यापैकी केवळ 5% म्हणजे 280-300 कोटी रुपयांपर्यंतची बिले. काही काळापूर्वी हे प्रमाण 8 ते 10 टक्क्यांवर पोहोचले होते, अशी माहिती महावितरणच्या अधिकाऱ्यांनी दिली होती. त्यामुळे सद्यस्थितीत कृषिपंपांची 95% बिले वसूल होत नसून कृषी वीज बिलांची थकबाकी रुपये सर्व ग्राहकांची एकूण थकबाकी सुमारे 74,000 <coughs> कोटी आहे आणि उपसा स्वच्छता योजना, सरकारी कार्यालय, स्थानिक स्वराज्य संस्था दिवाबत्ती योजना इत्यादी वीज बिल देखील 8,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. कृषिपंपांना मोफत वीज देण्याचा शासनाचा निर्णय स्वागतार्ह आहे. मात्र शासनाने महावितरणकडे शासन व स्थानिक स्वराज्य पंप स्थानिक निधी व बिले नियमितपणे भरावीत. सध्या कृषिपंपावरील वीज बिलाची थकबाकी 45,000 कोटी रुपये झाली आहे. त्यामुळे शासनाने ही थकबाकी भरण्याचा निर्णय घेतला. महावितरणला दिलासा मिळाला आहे. म्हणून सरकारने ठरवले आहे की सर्व शेतकऱ्यांचे वीज बिल माफ होणार आहे आणि ही शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ शेअर केल्याशिवाय कुठे जाऊ नका. धन्यवाद मित्रांनो.